निस्वार्थ रुग्णसेवा परिवार Maharashtra राज्य ग्रुपच्या वतीने मातोश्री वृद्धाश्रम शिवापूर येथे 500 रक्तदात्यांचा सत्कार सोहळा घेण्यात आला. हे सेवा कार्य 25 गावांमध्ये सुरू आहे. त्यानिमित्त 200 रक्तदात्यांचा व आरोग्य क्षेत्रामध्ये समाजकार्य करणाऱ्या समाजसेवकांचा सत्कार सोहळा व स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन PD Patil, समाजकार्य महाविद्यालयाचे विद्यार्थी अमर इंगळे, गायत्री राजकुवर, सपना मगर यांनी केले व कार्यक्रमाचे प्रास्ताविक अमोल भटकर यांनी केले. उपस्थित कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून लाभलेले राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हाध्यक्ष संग्राम गावंडे, माजी महापौर भारतीय जनता पार्टी विजय अग्रवाल, भावी नगरसेवक पंकज गावंडे, श्री गुरुमाऊली नगरसेवक वैकुंठ ढोरे, अरुण कडू, नगरसेवक विनोद मापारी, पिंटू शिंदे, डॉक्टर संकेत काळे, प्राध्यापक डॉक्टर रोहित काळे, एकनाथ शिंदे गटाचे निखिल ठाकूर, नगरसेवक धनंजय धबाले, नगरसेवक गणेश पावसाळे, वैभव माहोरे, अमोल क्षीरसागर, डॉक्टर सचिन पाटील व स्नेहल, उद्धव ठाकरे गटाच्या देवीश्री ठाकरे, नगरसेविका शारदा ढोरे, प्राध्यापक डॉक्टर संदीप भोवते, गणेश अंधारे, राजेश घोगरे, प्राध्यापक डॉक्टर प्रेमसिंग जाधव, मातोश्री वृद्धाश्रम सेविका निशा कुचर, अकोला ब्लड बँकचे संचालक सिद्धिविनायक स्वामी, साई जीवन रक्तपेढी सर्व टीम व निस्वार्थ रुग्णसेवा परिवारातील सर्व पदाधिकारी व महिला पदाधिकारी, मित्रमंडळी, ज्येष्ठ नागरिक व इतर टीम उपस्थित होती. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन दत्तगुरू डीएड कॉलेजचे प्राचार्य प्राध्यापक विजय अग्रवाल यांनी केले. Vidarbha news bureau, Akola.